NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकाऱ्यांची आढावा बैठक. धनगर आरक्षणासंदर्भात आदिवासी संघटनांचे धरणे आंदोलन, विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सेंट्रल बँक ऑफ इंडिया mhasawad शाखेत कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभार, महिलांना अडचणींचा सामना. नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या मागण्या, एकदिवसीय आंदोलन संपन्न. shahada येथे जुगणी गावातील शेतकऱ्यांचे वनपट्टा मागणीसाठी अमरण उपोषण. आता सविस्तर बातम्या. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी निवडणूक अधिकारी उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार दीपक गिरासे यांनी तलाठी, मंडळ अधिकारी, विस्तार अधिकारी यांची आढावा बैठक घेतली. बैठकीत निवडणुकीसाठी आवश्यक तयारी, जबाबदाऱ्या आणि शासनाच्या निर्देशांवर चर्चा झाली. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता, EVM व VVPAT चाचण्या, मतदार यादीतील चूक दूर करणे आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले. निवडणूक अधिकाऱ्यांनी शांत, निर्भय आणि यशस्वी निवडणूक होण्यासाठी सर्वांनी सज्ज राहण्याचे आवाहन केले.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामांची विभागणी करून प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचाऱ्यांना जे जे काम करावं लागणार आहे ते लोकसभा निवडणुकीच्या कामगिरींचा आढावा घेऊन त्याला अनुसरून नवीन कामाचे वाटप करण्यात आलेले आहे आणि सर्वांना त्यांच्या त्यांच्या भूमिका आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे जे काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत जे नवीन कामं करावं लागणार आहे की जसे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, ते अपलोड करणे, नंतर उमेदवारांना विविध कामांची माहिती देणे, नॉमिनेशनचं वाटप करणे, या सर्व कामांची माहिती त्यांना समजून दिलेली आहे. मतदान केंद्रांच्या ठिकाणी ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या सुविधांचा आढावा घेऊन ज्या सुविधा तयार कराव्या लागतील, आमचा असा अंदाज आहे की जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला सर्व कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी ही जी आज बैठक घेतलेली आहे ती आम्हाला अत्यंत कामास येणार आहे. धन्यवाद.
Bureau report, NDT news.
धनगर आणि धनगड एक असल्याचे शासन निर्णय काढू नये तसेच अन्य मागण्यांसाठी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले. या आंदोलनात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग होता. संघटनांनी दिलेल्या निवेदनात पेसा क्षेत्रातील 17 संवर्गनाची नोकरी भरती प्रक्रिया त्वरित सुरू करावी आणि नियुक्ती आदेश आचारसंहितेपूर्वी देण्याची मागणी केली. तसेच बोगस आदिवासींनी बळकावलेल्या पदे रिक्त करून ती विशेष भरती मोहिमेद्वारे भरण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्यासह अनेक मान्यवरांनी निवेदन सादर केले.
पण हे मुख्यमंत्र्यांचे सल्लागार कोणते आहेत आम्हाला माहीत नाही. अतिशय चुकीचे सल्लागार किंवा काही करायचं आम्हाला माहिती आहे का हे सरकार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, सोबत त्यांचे दोन उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे सर्वच जे काही सरकार आहे एकूणच मंत्रिमंडळ यांनी आदिवासींच्या भावनांशी खेळू नये. जो धनगर समाज आज आदिवासीच्या आरक्षणाची भाषा बोलतोय, हा असा प्रकार आहे, एखादी निनामी प्रॉपर्टी असेल ना, म्हणजे एखादं घर एखादी जागा जर एखादा मालक सापडत नसेल तर कोणीतरी दुसरा माणूस म्हणतो नाही हे मालक तर मीच आहे. असं आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न धनगर समाज करतोय. धनगर समाज महाराष्ट्रामध्ये ज्या समाज प्रस्थापित आणि श्रीमंत समाज आहे त्याच्यामध्ये आता जे मराठा आरक्षणाची मागणी करतायत या मराठा समाजाचे बी बाप आहे धनगर समाज, इतका श्रीमंत समाज आहे. मी तर ठामपणे सांगतो, जे बोलतो ते कायदेशीर पण आहे, कोर्टामध्ये पण आम्ही लढलेलो आहोत.
Bureau report, NDT news. Central Bank of India Mhasawad शाखेत ग्राहकांना विशेषतः महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी जमा करण्याच्या प्रक्रियेदरम्यान महिलांना मोठ्या अडचणी येत आहेत. अनेक महिलांची खाते अचानक बंद झालेली आहेत, तर काहींचे आधार क्रमांक खात्याशी जुळत नसल्यामुळे त्यांना वारंवार बँकेत धावावे लागत आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून या समस्यांचे समाधान न झाल्यामुळे महिलांच्या त्रासात वाढ होत आहे. महिलांना त्यांच्या योजनांच्या निधीसाठी वेळोवेळी बँकेत जावे लागते, मात्र त्यांची कामे लवकर पूर्ण होत नाहीत. यामुळे त्यांच्या किमतीचा वेळ वाया जात आहे. शाखेतील उपशाखा अधिकारी साईराम यांच्यावर महिलांना अपमानास्पद वागणूक दिल्याचे आरोप तसेच व्हिडिओ देखील समोर आले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की साईराम हे महिलांना अरेरावीची भाषा वापरत आहेत आणि त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करून त्यांना दमदाटी करत आहेत. महिलांना बँकेतून बाहेर काढण्यासाठी दबाव आणल्याचेही सांगण्यात आले आहे. या सर्व प्रकारामुळे महिलांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत असून परिसरातील नागरिकांनी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घालून तात्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यासोबतच बँकेतील प्रक्रियेत सुधारणा करून ग्राहकांचे काम सुरळीत आणि वेळेत व्हावे यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी नागरिकांची मागणी आहे.
नाव काय आहे?
योगेश ठाकरे.
कुठं राहता तुम्ही?
फतेपूरला.
बरं, बँकेला काय कामासाठी आलेले होते तुम्ही?
आईसोबत त्यांचे काम होतं आधार KYCसाठी. तर तिथे गेलो आम्ही KYCसाठी. तर ते जे कर्मचारी तिथलं बँकेतले, त्यांनी काय बोलणं त्यांचे व्यवस्थित नाही आहे. महिलांसोबत दमदाटीची भाषा करतात, त्यांची वागणूक बरी नाही आहे. मग त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
Bureau report, NDT news. Nandurbar जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी शिक्षकांनी एकदिवसीय सामूहिक रजा घेऊन आंदोलन केले. या आंदोलनाद्वारे प्रमुख मागण्या पुढे आणल्या गेल्या, ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी, सप्टेंबर 2024 मधील कंत्राटी शिक्षक भरती निर्णय रद्द करावा, ऑनलाईन कामांसाठी केंद्र स्तरावर डेटा एंट्री ऑपरेटर नेमण्यात यावे आणि विद्यार्थ्यांना गणवेश पुरवण्याची व्यवस्था करावी अशा मागण्या होत्या. शिक्षकांनी मुख्यालय राहण्याची अट रद्द करण्याची देखील मागणी केली आहे. याशिवाय शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेद्वारे राबवण्यात यावी अशा एकूण 11 मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून मांडल्या गेल्या. तथापि जिल्ह्यातील काही शाळांमध्ये शिक्षकांनी या आंदोलनात सहभाग घेतला नसल्याने शाळा सुरूच ठेवल्या होत्या. विशेषतः मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त शिक्षकांनी मुलांना शालेय पोषण आहार मिळावा यासाठी शाळा सुरू ठेवल्या. आंदोलनानंतर शिक्षकांनी पुढील कारवाईबाबत अधिकृत प्रतिक्रिया देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
Maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना shahada तसेच समन्वय समिती nandurbar यांच्यामार्फत आम्ही आज हा 25 सप्टेंबरचा एक दिवसीय संप या किरकोळ रजेचा संप या ठिकाणी पुकारलेला आहे. याच्या पाठीमागलं कारण म्हणजे शासन जे काही आता जाचक निर्णय शासन निर्णय काढत आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये सबंध महाराष्ट्रभर जवळजवळ 40,000 शाळा या ठिकाणी आज बंद आहेत आणि इतरही शाळेतले शिक्षक सर्व संपावर गेलेले आहेत, रजेवर गेलेले आहेत. जे की आता कंत्राटी शिक्षक नेमणूक असेल किंवा 20 पटसंख्येच्या कमीवरच्या शाळा बंद करणे आणि तेथील शिक्षकाचं समायोजन करणे या काही जाचक अटी शासनाच्या आहेत, त्याच्या विरोधामध्ये आज सर्वांनी एकत्र मिळून आजचा हा राज्यभर एकदिवसीय किरकोळ रजेचा हा संप आज आम्ही या ठिकाणी पुकारलेला आहे. तरी मी शहाद्याच्या सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी हे रजेचं निवेदन देण्यासाठी पंचायत समिती गट विकास अधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे.
Bureau report, NDT news. Jalgaon तालुक्यातील जुगणी गावातील शेतकऱ्यांनी वनपट्टा मागणीसाठी shahada उपविभागीय कार्यालयासमोर 23 सप्टेंबरपासून बेमुदत अमरण उपोषण केले आहे. शेतकऱ्यांनी महिन्यांपूर्वी वनपट्टा दाव्यासाठी अर्ज सादर केला होता, मात्र अजूनही प्रकरण निकाली न निघाल्याने त्यांनी हा निर्णय घेतला आहे. उपोषणात सहभागी काही जण आजारी आहेत, तर काहींना आपल्या कुटुंबातील गर्भवती महिला आणि लहान मुलांना सोडून या आंदोलनात सहभाग घेतला आहे.
मी दिलवर गोवाल पाडवी, राहणार जुगणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आम्ही इथे उपविभागीय कार्यालय shahada इथे वन हक्क संदर्भाने वेळोवेळी पाठपुरावा करून देखील आमची कोणतीही दखल घेतली नाही किंवा प्रत्यक्ष भेटून त्यांना म्हणलो किंवा काही सगळं पाठपुरावा करून करून थकलो आम्ही. शेवटी इकडे तिकडे चक्कर मारायला लागलो आम्ही. मग शेवटी सगळं ग्रामस्थ जुगणीचे जे अक्राणी तालुक्यातले जुगणीचे ग्रामस्थ आहे यांनी शेवटी फिरून फिरून नाईलाजाने एक असा निर्णय घेतला की आपण फिरण्यापेक्षा इथे बसू म्हणून त्यांना पत्र देऊन मग आम्ही इथे बसलो. आम्ही 23 तारखेपासून म्हणजे हा दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे तरी ते साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही आधी काल म्हणले होते ते 8 दिवसात पूर्ण निकाली काढून देऊ असं. ते म्हणजे आमचं जे म्हणणं आहे की आमचं म्हणणं काय आहे की ते एवढ्या दिवसामध्ये आधी सुद्धा त्यांना 5 दिवस दिलेले होते, आधी उपोषणाला बसलेले होतो. मग त्या आधी उपोषणाला जेव्हा बसलो होतो 2 महिन्या आधी, तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आम्ही 8 दिवसा किंवा 10 दिवसाच्या आत तुमचे पूर्ण निकाली काढून देऊ म्हणलं होतं. मग ते 10 दिवस बी संपले. 10 दिवस संपल्यानंतर त्यांना 2 महिने दिले, त्या 2 महिन्यात पण काम झालेले नाही. त्यांच्यानंतर आम्ही एक पत्र दिलं की तुम्ही जर आता 5 दिवसाच्या आत हे वन हक्क जुगणीवाल्यांचे वन हक्क जर निकाली काढले नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. जोपर्यंत तुम्ही आमचे हे वन हक्क निकाली काढून आम्हाला वनपट्टे देत नाही तोपर्यंत आम्ही हे इथून हटणार नाही. आणि आमची हीच मागणी आहे, जोपर्यंत हे उपविभागीय अधिकारी निकाली काढून पूर्ण प्रोसेस करून आम्हाला जोपर्यंत वनपट्टे देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही, अशी आमची उपविभागीय अधिकारी साहेबांकडे आमची मागणी आहे.
Bureau report, NDT news.